बदलत्या काळानुरुप पोलीस खातं अद्ययावत, सुविधायुक्त असावं, नामदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचं वक्तव्य. जलंब पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन. लोकांमध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलिसांची महत्त्वाची भूमिका असते. बदलत्या काळानुसार पोलीस खातं अद्ययावत, सर्व सुविधायुक्त असले पाहिजे, असं प्रतिपादन कामगार मंत्री नामदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज येथे केलं. खामगाव विधानसभेचे आमदार तथा राज्याचे कामगार मंत्री नामदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जलंब आणि पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारत बांधकामाचं भूमिपूजन व कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. त्यावेळी नामदार ॲडव्होकेट फुंडकर बोलत होते. या कार्यक्रमात अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, पोलीस उपअधीक्षक कारखेडे, तहसीलदार दीपक बाजड आदी अधिकारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
म्हणजे मतदारसंघात आणि बुलढाणा जिल्ह्यात आपण पाहिलं असेल तर बरेच पोलीस स्टेशन जे आहे ते इंग्रजकालीन पोलीस स्टेशन आहे आणि त्या इमारती आता पडायला आल्या आहेत, मोडकळीस आल्या आहेत. इंग्रजकालीन इमारतींमध्ये आजच्या बदलत्या गरजांनुसार पोलीस विभागाला ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या इथं उपलब्ध करून देता येत नाही. त्यामुळे आम्ही शासनाकडे बऱ्याच दिवसचा पाठपुरावा करतो आहे. त्या माध्यमातून आज खामगाव मतदारसंघातील पिंपळगाव राजा आणि जलंब या दोन्ही पोलीस स्टेशनचं भूमिपूजन आपण केलं आणि अद्ययावत अशा 9-9 हजार, 10-10 हजार स्क्वेअर फुटाच्या इमारती आहेत. त्यामध्ये सर्व सुविधा, मग महिला कर्मचारी असतील त्यांच्यासाठी, इंट्रोगेशनसाठी, PSIसाठी, रोजनिशीसाठी, आपले फेरफारसाठी, आपलं सॉरी FIRसाठी, अशा सगळ्या सुविधा इथे आपण देतो आहे आणि अद्ययावत असं पोलीस स्टेशन येणाऱ्या वर्ष दीड वर्षात आपल्या विभागात निर्माण होणार आहे.
महाराष्ट्र के डेप्यूटी सीएम एकनाथ शिंदे और भाजपा की चिखली की महिला आमदार श्वेता महाले को जो धमकी पत्र मिला है, उसके बारे में क्या कहना चाहोगे?
नहीं, हम ऐसी घटनाओं का निषेध करते हैं, लेकिन जो लोग ये कर रहे हैं उनके भी पीछे हमने देखना चाहिए. शिंदे साहब को जो लोगों ने धमकियाँ दी थी वो गलती से बुल्ढाना ज़िले के ही निकले और दोनों लड़के जो है वो मुझे लगता है थोड़ा मानसिक रूप से कमज़ोर मुझे नज़र आते हैं, या फिर उन्होंने कुछ तो भी मिस्चुअस काम करने के हिसाब से ये बदली धमकी दी थी. श्वेताताई महाले को जो धमकी आई है, उनकी भाषा ये बहुत ही निंदा जैसे विनंती करूँगा कि ऐसे जो समाज कंटक है इनको पकड़कर कड़क से कड़क सजा करनी चाहिए.
सर जी, उद्धव ठाकरे जी ने एक स्टेटमेंट दिया था. उन्होंने अपने आप को जापान कहा है कि मुझे हर रोज धक्के मिल रहे हैं भूकंप के. उन्होंने ऐसा क्यों कहा होगा, क्या लगता है आपको?
उद्धव जी ने अभी सही मायने में देखा जाए तो कोई अच्छे डॉक्टर के पास चले जाना चाहिए.
आदमी खुद गलती करता है. आपने शेख चिल्ली की वो एक शेख चिल्ली की या किसकी भी एक कहानी आती थी कि एक इंसान पेड़ के टहनी पे बैठता है और वो टहनी उल्टी दिशा से काटता है. फिर वो जब टहनी गिरने वाली है तो वो उस पर बैठा होता है. तो वही पोजीशन आज उद्धव जी की है. वो टहनी पे बैठे हैं, वो टहनी काट रहे हैं, खुद के हाथ से काट रहे हैं और जब गिरने वाले तो उनको बताया मैं गिरने वाला, तो वो खुद को जापान बोलेंगे, धक्का प्रूफ बोलेंगे. मेरा बोलना है उन्होंने डॉक्टर के पास जाके खुद को एक बार चेक कराना चाहिए.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.